वाल्मिकांनाचा आम्हाला सगळ्याला फोन आले की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून आणि ते त्याला आता ते काय काहीतरी यांचे सगळे संबंध आहेत आजचे नाही दहा दहा वीस वीस वर्षापासून जे वाल्मिकांनाचे आणि सुरेशांनाचे संबंध आहेत मी तुम्हाला उघड इथे सांगतो ही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे पण नाटकी आत्मीयता नाही आमची आमचं जे ते खरं खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे आता जे बोलतेत हे आका आमक तमक आकाचे किती फोन झाले किती व्यवहार झाले काय आहेत हे सगळं तपासा सिटीआर तपासा म्हणा पोलिसांना इलेक्शन मध्ये म्हणजे हे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहेत त्यांचं देणं घेणं किती हे सगळं तपासा सगळे लागे बांधे यांचं यांचं देणं घेणं त्या वाल्मीकराडांनी वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय त्याचे पुरावे माझ्या पाषी आहेत आत्ताच्या इलेक्शनमध्ये कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय वाल्मी कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय मी, करता मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना पण त्यांनी केलेल्याचे पुरावे त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत ते आजी दादांनाही मी पाठवले होते सगळ्यांनाही माहिती त्याच्यामुळे आता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा आणि आता उशिरा काय आहे ना जरांगे फाटला जे लक्षात आलं मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व्ह झाले तर तुमचं नुकसान होईल मी त्यांना सांगितलं होतं आता त्यांनी सुद्धा त्याविषयी माझं नाव घेऊन सांगितलं की बाजू काका सांगत होते आणि निश्चित त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा तुम्ही लक्षात घ्या आता तिथं ते स्पर्धा तिथं जाऊन तिथं दरांगे पाटला पशी जाऊन तिथं स्पर्धा करायला लागले की मी नेता का ते नेते त्यांची सर यांना कधी येणार आहे ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवणार नाही देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जाते तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि कर्णांचे संबंध कधी बसून येत हे एकदा सांगा ना लोकांना लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे कोणत्या संदर्भात नाही याच्या संदर्भात मी अजितदा दिलंय आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय आठ दहा दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही दोन ते अडीच हजार लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत कारण हे काम म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत आता मला सांगा हे बंधारे वास्तविक आता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले अजूनही चालू करून दिले नाहीत एक बंधारा जर झाला तर दोनशे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय आसपासच्या अशा पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे दर मंजूर आहेत आर एनडीचे काम मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत पन्नास किलोमीटरचे चे काम आहेत त्याची किंमत जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी आहे ते सुद्धा कामं चालू होऊ दिले जायनात आता ते तुम्ही म्हणता की बघ पुराव काय पुरावा काय अधिकारी आम्हाला सांगतात ना की ह्यांनी पण ठेवायचं सांगितलंय इजे इजे काम पण ठेवायला सांगितलेत इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही हा मग त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना समजा माझ्यावर जर काही अंगलट आलं किंवा अलगड जर माझ्यावर आली तर मी कुणाकडे मदतीची अपेक्षा करणार माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत ते आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे त्यांना इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले एवढं काम थांबवायचे आम्ही माहितीमध्ये ते म्हणजे माहिती आमच्या मतदारसंघामध्ये नाही का नाही तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली ठीक आहे मैत्रीपूर्ण लढत झाली पण ती जागा राष्ट्रवादीची होती तुम्ही पळजापर्यंत तिथं बीजेपीचं तिकीट आणलं बरोबर आहे नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली मैत्रीपूर्ण लढत तिथं झाली पण आम्ही माहितीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने मायुतीमधले कामं थांबवणं हे चुकीचं आहे नाही काही लोकांना मी जे विचारल्यानंतर काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कस काय उलट करायला लागले तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिक सांगितलंय मग मी वाल्मिक फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून आणि मग वाल्मिक यांचे जर आताच्या इलेक्शन मध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं आम आमच्या ऐकण्यात आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की, सांग की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शन मध्ये मदत केली हे त्यांच्या मंडळींनी सांगितलंय काय आणि मी सांगतोय केली म्हणून आत्ता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडं तेही दाखवतो मी फोन कुठे र माझ

पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर दोन महिने बेड रेस्ट सांगितली होती मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मसादोगला मी त्यांना भेटून आलो धनंजय देशमुखांना त्यांना भेटलो त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे आतून एक बाहेरून एक म्हणत नाही आम्ही जे म्हणतो ते उघडपाण्याने सांगतो त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळाले ना बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता मला सांगा सुरेश दासांबद्दल बोलतोय मी हे जे त्या कुटुंबाचं जे, कुटुंबा जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकीय सगळं साहेब कारण वाल्मी कराडांचे आणि सुरेश दसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे ह्याच्यात आहे का लाव ना लाव जा ना ह्याचे मी दादाला पाठवलेली ना लाव आजी दादांच्या याच्यावर मी बघू इकडं विठ्ठल आपलं सगळं माहिती बघा त्यांना एक फोन आले का म्हणजे तुम्हाला आलं त्यांना आलं तुम्हाला एक आला इथं रवीला मी आला होता हे सांगत नाही की हे आलं त्याला यांना बी बरेच जनावर मला रात्री साडे अकरा बारा वाजता फोन आला मी झोपलेलो होतो त्यावेळेस एकदा मिस कॉल पडला त्यानंतर वाजवे करतात त्यानंतर लगेच मला सांगितलं मला हे केलं नंतर मी नवनाथ ना ला फोन लावला तुला आलता नाही म्हणला मला विश्वासला वाजता विचारला सत्तीसला विचारलं ते सत्तीसला मला तर सकाळी उठलं की तो मी मला मी पणची गाडीच फोन आला पुन्हा साडेआठ नऊ वाजता आला असं आंघोळ विंगूळ करूच तर ते आलता आले नंतर म्हणले तुम्ही आमळणेरला त्याच्यानंतर विश्वास आला की म्हणले आपल्याला येतो मी विश्वास तिथे गेलो तिकडून आला मग नाव ना आणि दादा धनंजय ना गरपची होती मग त्यांना बोलली होता कधी आली आमळणेरला विठ्ठल फोन लावली होती ते विठ्ठल चालवते आणि मग ती तिकडले तुमच्या तिकडचे कोण होते पार्वतीचे बरोबर वंशी होत म्हणजे लय असं येणे पण एकाची पण काय का काय विश्वास म्हणजे एकाची सकट मान शकत नाही कुठं काही हे नाही ते आपण लांब मिळाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं नेमकी लावायला लावले साहेब आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ आम्हाला ते असं ती लाव ती लाव त्याच्यात विचारलंय हे बाकी नंतर मी विचारलो त्याला

आणि उद्या या म्हली होती मित्र रवीन तुम्ही मला नाही दुपारी सांगित होते दाखवतो काय मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला मी रोखेल होतो रात्री मला साडे अकरा फोन आला होता त्यांचा हा काय म्हणले की सुरेशांनाच काम करा ऐकलं बर वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं हा फोन केला तर सांगितलं मी मग आणि त्यांचं सगळ्यात फोन आला मग हे सरपंच येते एका गावचे त्या सरपंचा मला एक दुपारी फोन आला मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिकांनाचा आम्हाला सगळ्याला फोन आले यांचं सुरेश सुरेशांनाच काम करा म्हणून आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणते आता यांचे सगळे संबंध आहेत आज आजचे नाही दहा दहा वीस वीस वर्षापासूनचे वाल्मिकांनाचे आणि सुरेशांनाचे संबंध आहेत हे मी तुम्हाला उघड सांगतो